स्वच्छ व स्वर्णनगरी म्हणून परिचित असलेल्या विटा शहरात वैभवदादा पाटील युवाशक्ती मंचच्या वतीने भव्य वैभव पर्व अशा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मायणी रोडवरील आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले असून या उत्सवात सिने अभिनेत्री मयुरी उत्तेकर व सुप्रसिद्ध रील स्टार सायली वाघमारे यांच्या साथीला मुंबई येथील प्रसिद्ध डान्स ग्रुप असणार आहे. हा भरदार कार्यक्रम अधिक रंगतदार होण्यासाठी उत्कृष्ट साऊंड सिस्टीमसह गोविंद पथके आपला थरार दाखवणार आहे. यामध्ये मानाची दहीहंडी फोडणाऱ्या गोविंद पथकास भव्य असे आकर्षक बक्षीस असून दहीहंडी हा खेळ मराठी संस्कृतीतील अतिशय लोकप्रिय खेळ आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून महाराष्ट्रभर दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून विट्यातील वैभवदादा पाटील युवा शक्तीने वैभव पर्व दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले आहे. तर दहीहंडी उत्सवामध्ये सर्व तरुण बालगोपालांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने करण्यात आले आहे.